आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी जी सभा आयोजित केली त्या सभेचे अध्यक्ष सोनेबाबू वाकचौरे गुरुजी, त्याचप्रमाणे सेक्रेटरी उपस्थित असलेले सतीशदादा भांगरे, मधुकररावजी तळपाडे, संभाजीदादा वाकचौरे, मच्छिंद्र शेठ धुमाळ, महेशजी नवले, शिवाजीराव नेहे, जगदीशजी चौधरी, कॉम्रेड अजितराव नवले, त्याचप्रमाणे प्रदीपजी हसे, नितीनजी नाईकवाडी आणि गावातील सर्वच उपस्थित प्रमुख बंधू आणि बंधूंनो, खरं तर ही निवडणूक लोकसभेची आहे आणि त्यानिमित्तानं कळसमध्ये जाऊन काही सांगावं अशा प्रकारची परिस्थिती नाही. मुळात कळस हे गाव राजकीय प्रगल्भ आहे आणि akole तालुक्याचं प्रवेशद्वार आणि जे जे निर्णय तालुक्यामध्ये यापूर्वी राजकीय झाले त्याच्या प्रमुख भूमिका असलेलं कळस हे गाव आहे. आणि म्हणून रोज गावामध्ये, या चौकामध्ये, या स्टँडवर राज्याची, देशाची चर्चा असते. लोकच आपल्याला अनेक मुद्दे सांगतात की कशा प्रकारे देशामध्ये, राज्यामध्ये राजकारण चालू आहे, कशा प्रकारे मोदी आणि शहाच्या मदतीनं ह्या राज्याचं राजकारण फडणवीस नावाच्या माणसानं बिघडवलेलं आहे, कशा प्रकारे राजकीय संस्कृती बिघडवली, कशा प्रकारचे पक्ष फोडण्याचं काम केलं आणि कशा प्रकारे इथे उद्योगधंदे पळवण्याचं काम केलं, लोकच चर्चा करतायत. म्हणून लोकांना आपण काही सांगावं अशा प्रकारची काही इथं परिस्थिती नाही. परंतु ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक वेगळी निवडणूक आहे. या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे प्रचंड मतांनी निवडून येणार आहेत आणि आपण सर्व त्यांना निवडून देणार आहात. परंतु जरी आपण त्यांना निवडून देणार असलो तरी देखील ह्या निवडणुकीमध्ये काही प्रमुख जे मुद्दे आहेत, ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची निवडणूक आहे. ही निवडणूक जी आहे संविधान मोडणाऱ्यांच्या विरोधाची निवडणूक आहे. ही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. ही निवडणूक शेतकऱ्यांच्या विरुद्ध अदानी अंबानीची निवडणूक आहे. आणि म्हणून या गावामध्ये सर्व शेतीवर अवलंबून असलेले लोक आहेत आणि शेतीचे काय हाल झाले या 10 वर्षामध्ये या ठिकाणी शिवाजीराव नेहेंनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि आपण त्याची झळ सोसत आहोत. मी मगाशीच म्हटलं की 9 वाजेपर्यंत या गावामध्ये दोन्ही तर्फा आधी माणसं असायची, प्रत्येक हॉटेल गजबजलेलं असायचं. पण गेल्या अनेक दिवसापासून शेतीचे जे हाल झालेत, शेतकऱ्याकडे पैसे नाहीत आणि त्याचा परिणाम त्या बाजारपेठेवर झालाय आणि सर्वच akole तालुक्या संबंधीच्या बाजारपेठेवर झालेला दिसतो आपल्याला. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये काही फार सांगण्याची आवश्यकता नाही. फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे की आपण सर्व मतदान करणार आहोत, परंतु त्या निमित्तानं मतदान काढण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच वेळा असं होतं की लोकसभेच्या मतदानाला गेलं तर काही फरक पडत नाही, परंतु मित्रांनो, नरेंद्र मोदींना एका मताचा अधिकार जो आहे तोच अधिकार आपल्याला आहे. म्हणून आपलं एक मत हा देशाचा पंतप्रधान ठरवणारं मत असतं. म्हणून जाणीवपूर्वक सगळ्यांनी मोठ्या संख्येने मतदान या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. आणि म्हणून गावामध्ये काय बोलावं काय शिकवावं, कारण या ठिकाणी सगळे ज्येष्ठ माणसं आहेत, यापेक्षा जास्त बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. आणि म्हणून या निमित्ताने एकच विनंती करेल की आपले उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे जे आहेत त्यांची निशाणी आहे मशाल.
आणि मशालीला प्रचंड मताने आपण बहुमत या ठिकाणी मतदान करा अशी विनंती करतो आणि बहुमताने निवडून द्या अशी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.